या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी पद्मशाली नगर सी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ सोलापूर प्रोप्रायटर राज्या गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी महेशन्ना कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी एक वाजता विमान एअर अँब्युलन्स निघालेला आहे साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत एअर अँब्युलन्स सोलापूर येईल त्यानंतरनं त्यांचं पार्थिव विडी घरकुलेतील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं मोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं साडेपाच वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल जुना पुन्हा नका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील इथं राधा श्रीनिवासस्थानला आल्यानंतर ना जुनी मिल साळीतनं सरस्वती चौकातून पुन्हा नाक्याला हे अंत्ययात्रा विलय जुना पुणे नाका वसंत विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू संधिवार व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एमआरआय मशीनचा कमी आवाज मशीन इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर सेंटीमीटर एवढे ओपनिंग सॉफ्टवेअर बसवल्यामुळे सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टिव्ह बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय व्ही एफ अर्थात व्यंधत्वावर समुपदेशन व्यंधत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंट ची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा स्त्री बलदबा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर बलदवा प्रतिभा पत्ता एस एस हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा